आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील जमीन की पाणी या क्रियाकृतीवर आपले अनुभव नक्कीच सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत बसावे. प्रत्येक मातेसमोर काही ग्लास ठेवा. आता लीडर मातेने एक दोन तीन बोलल्यावर ग्लास एकावर एक ठेवायचे आहेत. अशा प्रकारे जी माता सर्वात जास्त मोठा टॉवर बनवेल ती विजेता असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. पावसाळ्यात खाण्याच्या वस्तू खराब होण्याची शक्यता असते. ह्यापासून कशी सुटका होऊ शकते? चला या व्हिडिओतून जाणून घेऊया. सर्वांना नमस्कार. पावसाळा सुरू झाला की खाद्यपदार्थ ओलसर होणे आणि खराब होणे ही सामान्य बाब आहे. अशा काही टिप्स आहेत का ज्याद्वारे आपण या गोष्टींपासून मुक्त होऊ शकतो? माचीसच्या काड्या ओलसर होण्यापासून वाचवणे. माचीसच्या काड्या ओलसर होण्यापासून वाचवण्यासाठी माचीस हवाबंद डब्यात ठेवा. तांदळाला कीड लागणे. पावसाळ्यात तांदळाला कीड लागण्याची शक्यता जास्त असते. तांदळामध्ये मुठभर तेजपत्र किंवा सुकी लाल मिरची ठेवल्याने तांदळाला कीड लागत नाही. चाकू सुरीला गंज लागणे. पावसाळ्यात लोखंडाच्या वस्तूंना गंज लागणे सामान्य बाब आहे. गंज लागलेल्या भागावर कांदा घासल्याने गंज निघून जाते. गॅस लायटर काम न करणे. ओलसरपणामुळे खूप वेळा गॅस लायटर काम करत नाही. बटन बंद करून गॅसच्या गरम बर्नरवर लायटर ठेवल्याने काम होईल. मोबाईलमध्ये पाणी जाणे. पावसाळ्यात कधीकधी मोबाईलमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, तेव्हा मोबाईल तांदळामध्ये ठेवल्याने तांदूळ पाणी शोषून घेते. बिस्किट नरम पडणे. बिस्किटे गॅस बंद ठेवून गरम तव्यावर थोड्या वेळासाठी ठेवा. नंतर बिस्किटे हवाबंद डब्यामध्ये ठेवावीत. रव्याला कीड लागणे. काही काळानंतर रव्याला कीड लागते. रवा डब्यात ठेवण्याआधी भाजल्याने बराच काळ चांगला राहतो. साखरेला मुंग्या लागणे. साखरेच्या डब्यात दहा बारा लवंगा ठेवल्याने साखरेला मुंग्या लागत नाहीत. हिरवी मिरची जास्त वेळ टिकवणे.
फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी हिरव्या मिरचीचे देठ काढून त्या कागदात गुंडाळून डब्यात ठेवल्याने हिरव्या मिरच्या खूप दिवस चांगल्या राहतात. सर्वात शेवटची टीप, कपड्यांना वास येणे. कपडे धुण्याआधी पाण्यात व्हिनेगर टाकल्याने पावसाळ्यात कपड्यांना येणाऱ्या वासापासून सुटका मिळते. आशा आहे तुम्हाला या टिप्सचा फायदा होईल. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. आई आणि मूल दोघांनी कागदावर आपले पंजे ठेवा. पेन्सिल पंजाच्या चारही बाजूने फिरवा आणि एक चित्र काढा. चित्रात आपला आवडता रंग भरा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.